महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागाचा ढिसाळ कारभाराचा पर्दाफाश, महापालिकेच्या गलथान कारभाराचा नागरिकांना फटका. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी भागातील रेकॉर्डमध्ये जन्मांची नोंद हे अनेक रजिस्टरमध्ये वर्षानुवर्षे आहे, परंतु आज अनेक गोष्टींसाठी अनेक कामांकरिता जुन्या नोंदी सापडण्याकरता नागरिक आरोग्य विभागाच्या जन्ममृत्यू कार्यालयात येत आहेत, परंतु अनेक लोकांच्या जन्म मृत्यूची नोंद ही सापडली जात नाही. त्याचं कारण म्हणजे आपण जर पाहिलं तर या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड रूममध्ये रजिस्टर सर्व फाटलेले आहेत आणि फाटलेल्या रजिस्टरचे तुकडे हे अक्षरशः कचऱ्यामध्ये टाकण्याचं काम या विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलं आहे. त्यामुळे हा सर्व प्रकार युवा नेते नितीन भुसारे यांनी समोर आणलाय. महानगरपालिकेचा यामुळे पर्दाफाश झालाय. या सर्व प्रकारामध्ये येणाऱ्या काळात जर जुन्या नोंदी जन्माच्या सापडल्या नाहीत तर नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. त्या गैरसोयीमध्ये नागरिकांना सी आर एस पोर्टल अंतर्गत दाखले मिळवता येणार नाहीत, बारकोड पद्धतीचे जन्माचे दाखले तयार करता येणार नाहीत. ते तयार न झाल्यामुळे नागरिकांना पासपोर्ट काढण्यात अडचण येईल, आधार कार्ड अपडेट करण्यात अडचण येणार आहे, अनेक योजनांमध्ये सहभागी सुद्धा होता येणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या कामाचा फटका हा सर्वसामान्य जनतेला बसणार आहे, हेच यातून दिसून येते. कायद्याला सुद्धा बारकोड पद्धतीच्या दाखल्यांची गरज असते. त्यामुळे नागरिकांची ज्यावेळेस पुन्हा जन्म दाखल्यांसाठी गर्दी होईल त्यावेळेस महानगरपालिकेकडे रेकॉर्ड असणार नाहीयेत. असं झाल्यास नागरिकांना न्यायालयातून आदेश प्राप्त करून दाखले बनवावे लागणार आहेत. त्याकरिता हजारो रुपयांचा खर्च महानगरपालिकेच्या अशा गलथान कारभारामुळे नागरिकांना सोसावा लागणार आहे. या सर्व प्रकारावर नितीन भुसारे यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आयुक्त हे फक्त झोपेत आहेत, त्यामुळे महानगरपालिकेकडे त्यांचं लक्ष नाही असा आरोप देखील त्यांनी केलाय. प्रतिनिधी दिपक कासवा, अहिल्यानगर.
कर चालू. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू विभागातील आज जर परिस्थिती पाहिली तर व्हिडिओच्या माध्यमातून असं दिसतं की जो काही रेकॉर्ड रूम आहे त्या रेकॉर्ड रूममध्ये अनेक वर्षांपासूनच्या नोंदी या रजिस्टरमध्ये आहेत. म्हणजे जवळपास एकोणीसशे पन्नासच्या अगोदरपासूनच्या नोंदी त्या रजिस्टर विभागामध्ये आहेत. परंतु त्या रजिस्टर विभागाची जर परिस्थिती पाहिली तर ते रजिस्टर चालत असताना लोकांना त्या नोंद सापडत असताना अक्षरशः त्याचे तुकडे तुकडे झाले, म्हणजे ते पानं पूर्णपणे जीर्ण झालेत. परंतु ते पानं हे महानगरपालिकेच्या माध्यमातून स्कॅन करणं गरजेचं होतं का जेणेकरून तो रेकॉर्ड आहे तो अबाधित राहिला असता. आज जर परिस्थिती पाहिली तर अक्षरशः ते पानं कचऱ्यामध्ये फेकून दिलेत. तिथले कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी कचऱ्यामध्ये फेकून दिलेत. म्हणजे इतकी गंभीर बाब, जर जुन्या लोकांच्या जर नोंदी जर राहिल्या नाहीत, जर जुन्या लोकांना येणाऱ्या काळामध्ये जर नोंदी सापडल्या नाहीत तर शासनाने जे काही नवीन पोर्टल सुरू केलं आहे सी आर एस नावाने, त्या पोर्टलमधील जर दाखला तुमची जर नोंद महापालिकेत नसेल तर तुम्हाला तो दाखला मिळणार नाही आणि सी आर एसमधून जर दाखला मिळाला नाही, त्या बारकोड असलेला जर दाखला तुम्हाला जर मिळाला नाही तर भविष्यामध्ये आधार कार्ड अपडेट करणं असो किंवा तुम्हाला पासपोर्ट असो किंवा अनेक काही कागदपत्र असो, अशा अनेक ठिकाणी तुम्हाला नागरिकांना तो प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यामुळं दोन हजार अठरापासून महानगरपालिका फक्त आदेश काढते की रेकॉर्ड विभागातील जे काही रजिस्टर आहेत ते स्कॅन करा, सर्व नोंदी आपल्या कॉम्प्युटरमध्ये घ्या. परंतु आजपर्यंत दोन हजार अठरापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत सात वर्ष झाले, कुठल्याही अधिकाऱ्यांनी व त्यावेळेसपासूनचे तर आजपर्यंतचे आयुक्त यांनी कोणीही ते काम केलेलं नाही. त्याच्यामुळं हे संपूर्ण रेकॉर्ड हे कचऱ्यामध्ये गेलं. येणाऱ्या काळामध्ये कोणालाही जन्माचं नोंदीचं रेकॉर्ड सापडलं जाणार नाही. त्याच्यामुळं जे कोणी या संपूर्ण परिस्थितीला जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आयुक्तांनीसुद्धा हे पाहणं गरजेचं आहे की इतकं गाफील राहता कामा नये, एवढंच मी या ठिकाणी सांगतो व नागरिकांचे हाल होणार नाही, त्याच्यामुळं आपणही काळजी घेणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.